अकलूजचे माजी सरपंच शिवबाबा मोहिते पाटील आता आपल्याबरोबर आहेत. बाबा, काय सांगताल, कालच्या सभेमध्ये आपण बघितलं असेल पालकमंत्री असतील राम सातपुते यांनी तुमच्यावरती सडकून टीका केलेली आहे. अकलूजमधला दहशतवाद आम्ही संपवणार असे वारंवार सांगतात, काय नक्की परिस्थिती खरी?
नाही, आपण जर बघितलं तर मुळातच ह्या अकलूज गावाला बसवण्यासाठी आमच्या कुटुंबातल्या तीन पिढ्यांनी संघर्ष करून या गावासाठी योगदान दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने अकलूजच्या सर्वसामान्य नागरिकांनी मोहिते पाटलांच्या सर्व सदस्यांवर अहोरात्र प्रेम केलेलं आहे आणि आजवर ते आपल्याला दिसत आलेलं आहे. आणि आज काही मंडळी जर अशी येऊन भाष्य इथं करत असेल किंवा फॉल्स नरेटिव्ह सेट करत असतील तर लोकांना ते काही पचनी पडत नाही. हे आपण जर लोकल इंटरव्ह्यूज बघितले तर त्यामध्ये दिसून येते.
खन्नीखोराच्या घरात तुम्ही उमेदवारी दिली असाही आरोप केला, म्हणजे सगळे खन्नीखोर असतील, वाळू चोर असतील, 2 नंबरवाले सगळे शिवरत्नवरती बसलेले असतात, अशाच लोकांना मोहिते पाटील जवळ करतात असाही आरोप होतोय.
नाही, हे चुकीच्या पद्धतीने राजकारण नेण्याची भूमिका आहे. मुळातच हे अकलूजला सुसंस्कृत राजकारणी सवय आहे. आदरणीय मोठेदादांच्या विचारावर चालणारं हे गाव आहे आणि असं जर कोण म्हणत असेल की उमेदवार हे आहेत तर आपण त्यांनी पण त्यांच्या उमेदवारांची सगळी माहिती घेऊन तपासली पाहिजे असं मला वाटतं.
खन्नीचा गुन्हा देखील त्यांच्यावर 15 दिवसापूर्वी दाखल झाला असं त्यांनी सांगतात, ते लाला आडगळे म्हणत.
चुकीची माहिती पसरून लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न काही मंडळी करते, पण त्यामध्ये अकलूजकर त्यांना यश मिळू देणार नाही.
डॉक्टर, इंजिनियर, वकील देखील तुम्हाला खन्ने आणून देतात, त्याचबरोबर कापड दुकानदारातून देखील कापड तुम्ही घेऊन जाता, अशीही अगदी आलतू फालतूचे आरोप झालेले आहेत.
आजवर कुठल्याच मोहिते पाटलांनी असल्या प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत. आणि जर आपण बघितलं, अकलूज हे गाव ग्रामपंचायत असल्यापासून नगरपालिका करण्यासाठी खऱ्या अर्थाने आदरणीय मोठेदादांच्या, रणजितदादांच्या आणि धैर्यशील भैयांच्या मार्गदर्शनाखाली, बाळदांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 43 दिवस उपोषण करून हे नगरपालिकेत रूपांतर केलेलं आहे. आणि ह्या अकलूजचा विकास होत असताना सगळ्या नागरिकांना आपापले व्यवसाय कसे वाढवता येतील, उलट आम्ही त्यांना प्रोत्साहन देऊन मदत केलेली आहे. आज अकलूज बघितलं तर शैक्षणिक हब आहे, मेडिकल हब आहे. मग हे सगळं कसं घडलं असं जर कोण पडत असेल तर इथं म्हणजे कदाचित बाहेर लोकांना समज वेगळा होत असेल, परंतु अकलूज आणि अकलूजच्या परिसराच्या नागरिकांना सगळं माहित आहे.
काय कारण असेल की एवढे खालच्या लेवलला तुमच्यावर टीका केली, आजपर्यंत असं कोणी नव्हतं की तुम्हाला टीका करणार किंवा बोलणार, पण अतिशय खालच्या लेवलवर टीका होती.
नाही, मुळातच मला वाटतं राजकारणाची पातळी कुठेतरी घसरत चाललेली आहे आणि ह्याच्या ही Maharashtra ची संस्कृती नव्हे.
त्यांनी अजून एक पाण्यावर तुमच्यावर टीका केली की गटारीतील पाण्याचे नळ तुमच्या शिवरत्न नेलं तर तुम्हाला चालेल का, असं तुम्ही पाणी देता अकलूजकरांना.
अकलूजची जी पाणी पुरवठा योजना आहे ती आदरणीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी 1970च्या दशकामध्ये मंजूर करून आणली आणि त्या काळी ही योजना ग्रॅव्हिटीने आणली, म्हणजे गावाचा पुढच्या भविष्याचा 25 वर्षाचा विचार आदरणीय मोठेबाबांनी त्या काळी केला आणि त्यामुळं ती योजना मंजूर झाली. आत्ताची जी पाणी पुरवठा योजना आम्ही मंजूर करून आणलेली आहे त्यात पुढच्या 25 वर्षाची तरतूद आम्ही केलेली आहे. त्यामध्ये आमच्या विजोरी तळ्याची साठवण क्षमतेची आम्ही वाढ केलेली आहे. जी आमची जवळपास 20 ते 22 दिवसाची साठवण क्षमता आधी होती ती आता कुठेतरी 60 ते 70 दिवसावर गेलेली आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या काळात देखील आम्ही सगळ्या नागरिकांना रोजच्या रोज पाणी पुरवू अशा प्रकारची व्यवस्था आम्ही त्या योजनेतनं केलेली आहे.
नगर परिषद पहिलीच तुमची निवडणूक आहे, आता पण ग्रामपंचायत होतं, काय नक्की आपलं विजन असणार एक मोहिते पाटील म्हणून?
विकसित अकलूज आम्हाला पाहायचं आहे. अकलूजचं शहरीकरण व्हायला लागलेलं आहे. नवीन समस्या ज्या ग्रामपंचायत काळामध्ये नव्हत्या, जसं ट्रॅफिक असेल, ट्रॅफिकची समस्या अलीकडच्या काळामध्ये वाढायला लागलेली आहे. शहरीकरण झाल्यामुळे गाड्यांची संख्या वाढलेली आहे. त्यासाठी आम्ही चौकांचं सुशोभीकरण असेल, ट्रॅफिकचे किंवा पार्किंगच्या समस्यासाठी पार्किंग लॉट्स निर्माण करणं असेल, P1 P2 parking असतील, काही रस्ते आम्हाला वन वे करावे लागणार आहे, त्याच्यासाठीचा DPR देखील आम्ही बनवून ठेवलेला आहे. जशी ही निवडणूक होईल आम्ही त्या सगळ्या विषयांवर काम चालू करणार आहोत.
त्यांचं जर विजन आपण बघितलं तर दहशतमुक्त अकलूज करणार, त्याचबरोबर ड्रेनेज करता 15 दिवसात 700 ते 800 कोटी रुपये मंजूर करणार अशा पद्धतीने त्यांनी वारंवार सांगतात. काय नक्की एवढी दहशत आहे असं वाटतंय?
एकदम फॉल्स नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे हा. अजिबात लोक ह्याला भूलथापाला बळी पडणार नाहीत.
शेवटी विजय हा नक्की आपला असेल,
101%
खात्री तेवढी जनता तुम्हाला सपोर्टिंग आहे.
खात्रीने. ही मंडळीच विजयदादांवर प्रेम करणारी आहे. अख्खं गाव आदरणीय मोठेदादा असतील, बाळदादा असतील आणि सर्व मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणार आहे. तुम्हाला निकालात 3 तारखेला दिसून येईल.
मी आरोप जे केले ते सगळे खोटे.
101% सगळं फॉल्स नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे.
आपण बघितलं असेल की निवडणुकीमध्ये जनता हे आरोप सगळे खोडून काढणार आणि विजय हा नक्की आपलाच असेल असं शिवबाबा मोहिते पाटील यांनी सांगितलेलं आहे. अकलूजहून cameraman Jagdish sir, Ravi Lavekar, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.